लोकांचं निरीक्षण करत बसण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करून त्यात सुधारणा करणं केव्हाही चांगलं. हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा फ्रेंड्स, तुमचं वय कमी आहे परंतु तुमच्याकडे पाहिलं तर खूप वय असल्यासारखं वाटतं. तर याचं कारण म्हणजे की तुमचं शरीर फिट नाही आहे. त्यामुळे शरीर फिट राहण्यासाठी व्यायाम हे एक त्यावर एकमेव पर्याय आहे. व्यायामाची सवय लावणं कधीही चांगलं. तुम्ही बघा, काही झालं तरी तुम्ही जर डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर पहिले सांगतात की व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या. जर ह्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळ येणार नाही. हे जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार रोजचे प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे दाखवते, हे सगळे स्ट्रेचिंगचे, ओटीपोट, ब्रेस्ट, साईड फॅट्स, आपले जे आर्म्स दंड असतात, थाईज असतात, यावर अतिरिक्त चरबी साठलेली असते आणि आपलं वजन वाढतं आणि स्थूलपणा शरीरामध्ये वाढतो. तर तर शरीरावर सगळ्या आजारांवर एकमेव पर्याय म्हणजे व्यायाम. व्यायाम हे एकच औषध आहे की त्या तुमचं शरीर निरोगी राहू शकतं. आता बघा, मला एकही गोळी चालू नाही आहे, पण मी रोज डेली व्यायाम करते. मला जुळी मुलं आहे, सीझर झालेलं आहे, माझं पण वजन वाढलेलं होतं, परंतु मी हे सगळं व्यायाम करूनच मी हे कमी केलेलं आहे आणि माझं वजन आता मी मेंटेनमध्ये ठेवते. अजूनही मला दोन किलो कमी करायचं आहे, पण ते माझं लगेच होत नाही. प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. कोणाचं झपाट्याने वाढतं, कोणाचं झपाट्याने कमी होतं. तसंच माझं हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं, परंतु मी रोजचं डेली व्यायाम करते, आहार व्यवस्थित घेते. हां, थोडंफार कधीतरी खाण्यामध्ये वेगळं काही आलं तर ते क्वांटिटीमध्ये खायचं आणि व्यायाम करायचा, सगळं इक्वल होऊन जातं. परंतु व्यायामाची सवय ही खूप बेस्ट आहे, त्यामुळे तुम्ही ती स्वतःला लावून घ्या आणि नियमित व्यायाम करा. व्यायामाने शरीर निरोगी राहतं आणि स्थूलपणा कमी होतो, अतिरिक्त चरबी ही रिड्यूस होते आणि आणि मेन म्हणजे आपली बॉडी ही फिट दिसते, आपण सुंदर स्मार्ट दिसायला लागतो. त्यामुळे व्यायामाची सवय तुम्ही रोज लावून घ्या.
तर आता माझं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे केली आणि फ्रेश झालेली आहे. तर आज खूप थंड वातावरण आहे आणि पाऊस भयान सकाळपासून पडतोय. तसेच देवपूजा वगैरे आता मी करून घेते आणि बाकी कामं आवरायची राहिलेली आहेत. क्लिनिंगची वगैरे झाडलोट वगैरे करून घेतलं. तर त्याचबरोबर आता आंघोळ केल्या केल्या फ्रेश झालं ना की बरं वाटतं, तेवढंच देवपूजा वगैरे केल्यानंतर मग अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. तर आता मी आवरून घेते आणि मग मी बोलते तुमच्याशी नंतर. श्री स्वामी समर्थ. तर आता बघा इथे मी देवपूजा करायला घेतलेली आहे आणि ही माझी रोजची नित्यपूजा तुम्हाला माहीतच आहे. तर ही गाई वासराची मूर्ती सगळ्या देवांबरोबर मी त्यांनाही पुसून घेते, आंघोळ घालते आणि फोटो पुसून घेते ओल्या कॉटनच्या वस्त्राने. आणि त्यानंतर सगळं देवघर हे साफ करून रोजचं वस्त्र बदलते. त्याचबरोबर देवांना आंघोळ घालून टीका, हळदी कुंकू वगैरे लावून हे कासवामध्ये पाणी ठेवते. आणि हे देवाचं तेल हे आपण सेपरेटच एका किटलीमध्ये ठेवायचं, म्हणजे शिवपालं वगैरे होत नाही. आणि रोजचं डेली दिवा लावायला आपण तेच तेल वापरायचं आहे. दिवा पण हा स्वच्छ नेहमी कायम ठेवायचा आहे देवाचा. आणि सकाळ संध्याकाळ दिवा, धूप, दीप, अगरबत्ती घरामध्ये लागली गेली पाहिजे. तर याने काय होतं की घर हे प्रसन्न राहतं, आनंदी राहतं, घरामध्ये छान म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि ते जे आपण दिवा लावतो किंवा अगरबत्ती वगैरे त्या स्मेलने एवढं घर प्रसन्न होऊन जातं ना की खूप घरामध्ये शांती मिळते. त्यामुळे रोजचं सकाळ संध्याकाळ धूप, दिवा, अगरबत्ती लावत जा. घरामध्ये कापूरदानी वगैरे तुम्ही लावत जा. तसेच नेहमी स्वच्छ ठेवत जा देवघर. देवघराच्या बाजूला जाळ्या जळमाटं वगैरे होऊ देऊ नका, कचरा होऊ देऊ नका, नेहमी स्वच्छ ठेवा. रोज देवांना आंघोळ वगैरे घाला. जे काही असेल तुमच्या घरात मूर्ती, ते फोटो वगैरे असेल, रोज पुसून त्यांना अष्टगंध वगैरे लावून पूजा करत जा. दिवा, धूप, दीप लावत जा. खूप छान प्र प्रसन्न वातावरण वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. आणि त्याचबरोबर बघा घ स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये ठेवत जा. आता ही महादेवाची पिंड ज्याच्या कोणाकडे असेल तर त्यावर जर बेलाचं पान ठेवलं तर खरंच घ मनातील इच्छा पूर्ण होते. घर अगदी म्हणजे शांती घरामध्ये मिळते. आणि हे बेलाचं पान आपण महादेवाच्या पिंडीवर कमीत कमी सोमवारच्या दिवशी तरी वाहत चला. घरामध्ये असं धूप ठेवलं ना की बघा खूप सगळीकडे असा स्मेल दरवळतो आणि ते घर प्रसन्न होऊन जातं. एवढं छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात ना, तर हे मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगते. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करत जा, खूप छान वाटतं. त्याचबरोबर बघा आता थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल तुम्हाला की प्रत्येक गृहिणीसाठी वाढत्या वयामध्ये आपण स्वतःची घराची काळजी पण घ्यायची आणि त्याचबरोबर आपण स्वतःला फिट ठेवायचं. आता नकारात्मक विचार जे आपल्या डोक्यामध्ये येतात तर ते कशाने येतात, तर आपण बघा शांत बसतो, आपल्याकडे म्हणजे सगळं काही समोर असतं पण ते आपल्याला दिसत नसतं. आजूबाजूला आपल्याला भरपूर कामं असतात तर आपल्याला ती दिसत नसतात, आपण प्रॅक्टिकली करतच नाही, कारण आपण स्वतःला ओढवून घेतलेलं असतं ते नकारात्मक विचारांमध्ये. आणि हे नकारात्मक विचार एकदा यायला लागले ना की भयान डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ होतो आणि आपण निगेटिव्ह म्हणजे ऊर्जा तयार करतो आणि स्वतःला पण आपण निगेटिव्ह बनवतो. त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा ही बनूच देऊ नका तुम्ही आजूबाजूला. तुम्ही पॉझिटिव्हिटी क्रिएट करा, म्हणजे ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करा. घर प्रसन्न ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मुलांना, घरामध्ये माणसांनासुद्धा तुम्ही असं काही ना काही बघा, सतत एकमेकांशी बोलत राहा, डिस्कस करा काही गोष्टी असतील तर, किंवा मुलांशी पण तुम्ही असं सतत तुम्ही दिवसभरामध्ये काय घडलेलं मुलांशी डिस्कस करा. मुलं पण तुम्हाला सगळं सांगतील आणि मुलांशी आणि आईबापाचं नातं हे अगदी मित्रमैत्रिणीसारखं असलं पाहिजे, म्हणजे मुलं पण सगळ्या गोष्टी शेअर करतात. असं घरामध्ये वातावरण ठेवा, त्याने पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरामध्ये सगळे पॉझिटिव्ह राहायला लागतात. तर अशा ह्या मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला जे देते, कारण मला पण खूप बदल म्हणजे मी स्वतःमध्ये एवढे बदल केलेत ना, मला दोन ते तीन वर्षामध्ये एवढे बदल जाणवायला लागले आणि घर खरंच खूप म्हणजे शांत प्रसन्न घरामध्ये वाटतं. आता सगळी घरातली कामं आवरून घेतली. नवऱ्याचा डबा सकाळीच सर कॉलेजला गेले, त्याच्यानंतर मुलांना पण मी टिफिन वगैरे दिला, मुलं स्कूलला गेले. त्यानंतर माझं जे मशीनवर काही काम होतं, काही फिटिंगचे कपडे होती करायची, तर ती मी फिटिंग केली. म्हणजे तुम्ही स्वतः पण अशी काही ना काही घरामध्ये कामं करत राहिले एक्स्ट्राची, तर तुमच्या डोक्यामध्ये विचार येणार नाही आणि माइंड नेहमी फ्रेश राहतं. तर माइंड फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करा तुम्ही. आणि नेहमी ने निगेटिव्ह लोकांपासून किंवा निगेटिव्ह वातावरणापासून तुम्ही लांब राहण्याचा प्रयत्न करा. आजूबाजूला पण असं पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करा की ज्याने तुम्हाला खूप छान वाटतं, आनंदी प्रसन्न वाटतं. आणि सतत तुम्ही म्हणजे काही ना काही करतच राहा बघा. म्हणजे घरामध्ये जरी हाऊसवाईफ असाल तरी तुम्ही एखादं छानसं पुस्तक वाचा किंवा किंवा किचन क्लीन ठेवत जा, हॉल क्लिनिंग करत जा, काही ना काही कामं करत जा घरामध्ये जरी होममेकर असाल तरी. आणि भरपूर कामं असतात, ज्याला करायचं ते करतं आणि ज्याला नाही करायचं तर त्याला कारणं भेटतात, असं असतं. तर आता इथे बघा भाज्या वगैरे मी निवडून घेतल्या रिकाम्या वेळामध्ये, म्हणजे सतत माझी हालचाल चालू राहते. घरामध्ये भरपूर सारी कामं असतात काढले तर. घर पण नेहमी स्वच्छ क्लीन ठेवत जा. माशा वगैरे झुरळं पाली काही येत नाही, चिलटं वगैरे. आता पावसाळी वातावरण आहे त्यामुळे घर असं फ्रेश असेल ना तर आपल्यामध्ये खूप सारी एनर्जी येते आणि काही ना काही आपल्याला वेगवेगळं सुचत असतं. आता बघा जर तुम्ही म्हणजे नकारात्मक विचार टाळून जर तुम्ही स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष दिलं तर स्वतःचीच ग्रोथ होते. तुम्ही व्यायाम करा बघा, व्यायामामध्ये पण अर्धा ते एक तास घालवला तर तुमचं शरीर फिट निरोगी राहतं. घर स्वच्छ क्लीन ठेवलं तर तुम्हाला जास्तीची कामं वाढणार नाही. सणसुदी आली, कोणी पाहुणे आले तरी तुम्हाला काही वाटणार नाही. म्हणजे घर नेहमी प्रसन्न छान फ्रेश असेल तर आपण पण फ्रेश दिसतो. आणि मुलांमध्ये वेळ घालवा, फॅमिलीमध्ये वेळ घालवा, फॅमिलीला वेळ द्या, नवऱ्याला, मुलांना, म्हणजे सगळे आनंदी राहतात. सगळ्यांचे विचार, सगळ्यांच्या भावना समजून घ्या. ह्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या ना तर ते घर खरंच आनंदी आणि प्रसन्न होऊन जातं. मी स्वतःमध्ये बदल केले त्यामुळे मला एक ते म्हणजे दोन ते तीन वर्षामध्ये एवढं माझ्यामध्ये बदल झाले ना की अक्षरशः म्हणजे मी तुम्हाला सांगते, जरी निगेटिव्ह काही घडलं ना तर मी थोड्या वेळापुरतं तेवढं म्हणजे थोडंसं आपण डिस्टर्ब होतोच निगेटिव्ह काही घडल्यानंतर, परंतु आपण त्यावर थोडा विचार करायचा, पॉझिटिव्हली घ्यायचं आणि पुन्हा आपण आपल्या कामांवर फोकस करायचा. ह्या सवयी किंवा ह्या किंवा तुम्ही ह्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमच्यात बघा खूप सारा बदल दिसून येईल. अगदी एक आठ दिवसामध्येच तुमच्यामध्ये बदल होईल. जर तुमचं बघा वजन वाढलेलं असेल, स्थूलपणा वाढलेला असेल तर याचं कारण हेच आहे की आपण खूप नि म्हणजे निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यामध्ये खूप साठलेले आहेत आणि आपण म्हणजे त्याच्यामध्येच गुरफटलेलो आहोत, डिस्टर्ब झालेलो आहोत आणि त्याच्यातून बाहेर पडायचं म्हटलं तर लवकर बाहेर पडणं शक्य होत नाही. त्यामुळे थोडा थोडा तुम्ही स्वतःमध्ये बदल करा. छान ड्रेसिंग करा किंवा एखादा छान मुलांसोबत, फॅमिलीसोबत घरातल्या घरात मूवी बघा. छोट्या छोट्या गोष्टीत खूप सारा मोठा आनंद घेता येतो. असं नाही आहे की बाहेरच जायला पाहिजे, शॉपिंगच करायला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्ही मोठा आनंद घ्यायला शिका बघा. खूप छान प्रसन्न वाटतं आणि अगदी मुलंसुद्धा खूप आनंदी राहतात राहतात. तसेच बघा मुलांमध्ये पण खूप सारे बदल होतात. जसे आई-बाबा असतील तसंच मुलं कॅच करतात. मुलांवर पण त्याचा परिणाम होतो. त्यामुळे मुलांसोबत तुम्ही म्हणजे छान असं आनंदी वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याकडे लक्ष द्या. ते क लहान असतील तर बघा एक दहा बारा वर्षापर्यंत त्यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. स्टडी, होमवर्क, सेल्फ स्टडी, व्यायामाची सवय लावा. आहार व्यवस्थित घ्या. घरामध्ये पण तुम्ही आहार व्यवस्थित बनवला तर त्यांना पण हेल्थचं क्रेज निर्माण होतं आणि मग त्यांना पण व्यायामाची वगैरे सवय लागते. म्हणजे ते पण जास्त हट्ट करत नाही. तर आता बघा इथे सगळी कामं आवरता आवरता संध्याकाळ झालेली आहे. म्हणजे संध्याकाळचे सात वाजले. दिवाबत्ती वगैरे झाली. स्वामींची पुन्हा एक माळ जप केली आणि व्यायाम केला थोडासा. संध्याकाळचा टी व्ही बघता बघता बैठे प्रकार करते. सरांनी इथे प्रोजेक्टर आणलेला आहे, तर ते बघा आता हे लॅपटॉपला जॉईन केलेलं आहे आणि ते भिंतीवर त्याचं सगळं हे दिसतं. तर एवढं म्हणजे मुलांना ह्या गोष्टी जर आपण आता आत्ताच जर शिकवल्या तर त्यांना पण ती सवय लागते. मुलांमध्ये इम्प्रूव्हमेंट होते. मुलांना चांगल्या गोष्टी शिकवा, तुम्ही चांगल्या सवयी लावा. तर आता बघा इथे हे प्रोजेक्टर आणलेलं आणि लाईट ऑफ करून पाहिलं तर हे भिंतीवर पूर्ण स्क्रीन बघा दिसते. म्हणजे जे लॅपटॉपवर आपण बघतोय तर तेच स्क्रीनवर आपल्याला पाहता येतं. तर त्यांनी ते प्रोजेक्टर आणलं आणि मुलांना दाखवलं की कसं जॉईन करायचं, कसं हे करायचं. आणि इकडे टी व्हीला टेस्ट मॅच पण लागलेली आहे. तर असं आहे बघा. तर हे खूप छान दिसतंय असं भिंतीवर. आणि त्यांनी त्यांना मुलांना मृदुल आणि मृणालला दाखवून दिलं की कसं जॉईन करायचं आणि हे असं प्रोजेक्टर असतं म्हणून. म्हणजे असं हे छोट्या छोट्या गोष्टी मुलांना तुम्ही सांगत चला वेळेनुसार आणि त्यांच्यात पण इम्प्रूव्हमेंट होती. उलट आता असं आहे की मुलंच आता आईबाबांना शिकवायला लागलेत, असं आहे आत्ताचं जग. तर ह्या जगामध्ये आता खूप सारे बदल होत चाललेले आहेत. न्यू जनरेशन आहे, त्याप्रमाणे काळानुसार तुम्ही स्वतःमध्ये बदल करा, खूप सारा फरक पडेल. आणि मेन म्हणजे बघा मुलांना चांगल्या सवयी लावा. आता आपण बघतोय की जग कुठे चाललेलं आहे आणि आता पहिल्यासारखं काही राहिलेलंच नाही आहे. त्यामुळे तुम्ही काळानुसार बदल करा. लोकांकडे लक्ष न देता स्वतःचं तुम्ही आत्मपरीक्षण करा आणि स्वतःमध्ये बदल करा. खूप म्हणजे खूप बदल होऊन जातो बघा. तर आता इथे बघा मुलांची आज फरमाईश, छोले भटुरे बनवा. तर मी छोले सकाळी भिजायला घातले होते सात ते आठ तासांसाठी. ते कुकरला लावून घेतले, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलं, तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या, चांगलं शिजले जातात छोले.
आता बघा भटुरे बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तर आपण घरच्या घरीसुद्धा असं हॉटेलसारखं जेवण बनवलं कधीतरी तर मुलं पण खुश होतात. आता इथे मी अडीच कप मैदा घेतला, त्यामध्ये दोन म्हणजे छोटे चमचे म्हणजे अर्धा कप रवा घेतला, बारीक रवा घेतलेला आहे. तर दोन आपले नाश्त्याचे चमचे असतात तेवढाच रवा घालायचा, दोन चमचे. त्यानंतर थोडासा अर्धा चमचा सोडा घातला आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं मिक्स करायचं आणि मेन म्हणजे विशेष भटुऱ्याचं पीठ हे दह्यामध्येच भिजवायचं. आंबट दही एक वाटी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये भिजवायचं नाही, पाण्याचा वापर न करताच भटुऱ्यांचं पीठ जे आहे ते एक वाटी दह्यामध्ये बघा हे परफेक्ट प्रमाण आहे, तर त्यामध्ये मी भिजवलेलं आहे, भिजवत आहे. तर आता हे भटुरेसुद्धा आपण घरच्या घरी असं मुलांना वेगवेगळं काही ना काही बनवून दिलं तर ते पण खुश होतात, बाहेर जाण्याची गरज पडत नाहीत आणि पैसेही वाचतात. म्हणजे सारखं पण बाहेरचं नाही, कधीतरी काही फंक्शन बड्डे वगैरे काय असेल तर ठीक आहे, पण सारखं सारखं जर तुम्ही बाहेरचं खात गेलात तर मुलांना ती सवय लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यानेच आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठते. म्हणजे सतत बाहेरचं खाणं, फास्ट फूड खाणं, टी व्ही पुढं बसणं, एका जागी कंटिन्यू एक एक दोन दोन तास बसणं किंवा घरातल्या कामांना मेळ ठेवणं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमुळं आपल्या शरीरामध्ये बदल होतात, स्थूलपणा वाढतो, वजन वाढतं आणि खूप सारी चरबी साठते आणि नंतर मग नैराश्य येत राहतं आणि मग आपण निगेटिव्हिटीकडं आपण वळत राहतो आणि निगेटिव्ह ऊर्जा तयार होते. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही टाळा आणि चांगल्या गोष्टी तुम्ही मुलांना पण पटवून द्या आणि स्वतःमध्ये पण बदल करा. आता इथे मी टोमॅटोची प्युरी करून घेतली, तीन ते चार उभे कट कांदे करून घेतले आणि त्याची पेस्ट तयार केली. त्यानंतर कढई तापायला ठेवली, कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, त्यामध्ये दोन तमालपत्र आणि थोडी जिरी आणि मोहरी टाकायची फोडणीला. तर खूप खूप छान अशी छोले भाजी घरच्या घरी हॉटेलसारखी तयार होते. तर असं आपण काही ना काही मुलांना बनवून दिलं आठवड्यातून एकदा, तर घरी बनवून खा तुम्ही आणि जरी खाण्यात आलं तरी क्वांटिटीमध्ये खा, म्हणजे सगळं इक्वल होतं आणि जास्त असं चरबी साठत नाही शरीरामध्ये. तुम्ही जर रोज नियमित व्यायाम केला तर ते इक्वल होऊन जातं. मेडिटेशन करा, मेडिटेशनने खूप सारा फायदा होतो. मेडिटेशनने केल्याने मेडिटेशन केल्याने शरीरामध्ये बघा म्हणजे आपली पॉझिटिव्हिटी तयार होते, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो सतत आणि आपल्या च चेहऱ्यावर पण छान ग्लो येतो, आनंदी राहतो. मेन म्हणजे डोक्यामध्ये आपले निगेटिव्ह विचार येत नाहीत. तर खरं कारण हेच आहे की आपण जास्त विचार करतो त्यामुळे निगेटिव्हिटी तयार होते आणि ते पण विचार आपण क कसे करतो त्यावर डिपेंड असतं. आपण जर सतत डोक्यात निगेटिव्ह विचार येत राहिले तर ती निगेटिव्ह तयार होते, निगेटिव्ह ऊर्जा तयार होते. आणि जर पॉझिटिव्ह विचार आपण करत राहिलो, आपल्या आपल्याला अजून काय करायचं आहे किंवा आपली स्वप्न साध्य करायची किंवा मुलांचं हे करायचं, मुलांचं ते करायचं, घरामध्ये काही ना काही जरी हाऊसवाईफ असेल तर भरपूर काही नियोजन आपल्याला करता येतं. आणि ते जर आपण म्हणजे करायचं जर आपण स्वतःच्या मनाशी ठरवलं तर सगळ्या गोष्टी सार्थक होतात आणि अशक्य असं काहीच नाही आहे. फक्त तुम्ही थोडासा विचार करून तुम्ही काळानुसार स्वतःत बदल करा आणि एक निगेटिव्ह विचार टाळून तुम्ही स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. जरी हाऊसवाईफ असाल तरी पण तुम्ही घरामध्ये बघा सतत हालचाल करत राहा, स्वतःला फिट ठेवा, मुलांना चांगला आहार द्या, तुम्ही पण चांगला आहार घ्या, हेल्थ चांगली ठेवा तुमची, तर खूप छान होतं. म्हणजे त्या घरातच खूप शांती लाभते आणि लक्ष्मी सतत तिथं सुवास करते आणि पैसा अडकासुद्धा टिकून राहतो असं आहे. त्यामुळे हे असे बदल तुम्ही करा. तर अशा मी छोटे छोटे टिप्स तुम्हाला देते, कारण मला स्वतःला फरक पडला आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता बघा इथे टॉमॅटोची प्युरी, कांद्याची पेस्ट ही तेलामध्ये चांगली परतून घेतली तेल सुटेपर्यंत आणि त्यामध्ये सगळे मसाले टाकले, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद पावडर आणि थोडी कोथिंबीर. तर बघा किती छान अशी त म्हणजे प्युरी अशी मी परतून घेतलेली आहे. छोले पण छान शिजलेत आणि ते आता फोडणीला दिलेले आहे. तर अशी ही छोले भाजी माझ्या पद्धतीने करून बघा कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आज मुलांची फरमाईश होती म्हणून मी बनवत आहे. तर त्याचबरोबर भटुरेसुद्धा, तर थोडंसंच पाणी टाकायचं आणि ग्रेव्ही तयार करायची. तर असं मी घरात बनवूनच देते. मोस्टली आम्ही बाहेर जास्त जास्त जात नाही आणि मलाही बाहेरचं जास्त आवडत नाही. जे काही बनवेल ते मी घरातच बनवून मुलांना देते वेगवेगळं असं. आणि माझं वर्षा रेसिपी चॅनल आहे, त्यावरसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यावर पण माझे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आता बघा इथे मी छोले शिजायला टाकले आणि त्यानंतर इथे भटुरे बनवून घेत आहे. तर पीठ चांगलं भिजलेलं आहे, दहा मिनटासाठी भिजवून ठेवायचं पीठ. पीठ चांगलं भिजलं की गोळा बनवून घ्यायचा आणि ओव्हल शेपमध्ये किंवा राऊंड शेपमध्ये तुम्ही लाटून बिना पिठाचा लाटायचा, म्हणजे थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि लाटायचं आणि लगेच चांगलं गरम कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचं आणि नॉर्मल गॅस ठेवायचा, जास्त हाय फ्लेमवर तळायचे नाही, नाहीतर मग खूप असे लालसर होतात. तर खूप छान भटुरे अगदी टम्म फुगतात बघा आणि मुलं पण खुश होतात. तर आज मुलं खूप खुश आहेत की आई आज त्यांच्या आवडीचं बनवत आहे. तर असं हे घरामध्ये तुम्ही छोटे छोटे बदल केले तर खूप सारे चेंजेस होतात. आपले हार्मोन्स मेन म्हणजे बॅलन्स व्हायला लागतात, पिरियड्स रेग्युलर येतात आणि चेहऱ्यावर ग्लो टिकून राहतो. वाढत्या वयामध्ये खूप सारे प्रॉब्लेम शारीरिक चालू होतात, कोणाला P C O D, cholesterol, thyroid किंवा काही काही ना काही आजार जडलेले असतात. त्यामुळे तुम्ही वॉकिंग करा किंवा थोडंसं तुम्ही बघा अर्धा एक तास स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम करा, खूप फरक पडेल तुम्हाला. तर हे जे स्ट्रेचिंगचे प्रकार दाखवले ना, हे तुम्ही रेग्युलर केले ना खूप सारे फरक पडेल तुमच्या बॉडीमध्ये. बॉडी तुमची फिट राहते आणि ॲक्टिव्ह फील होतं, फ्रेश फील होतं दिवसभर. तर खूप छान भटुरे झालेत आणि भाजी तर खूप छान झाली, स्मेल तर एवढा छान सुटला आहे ना. तर आता गरमागरम आम्ही सर्व करायला घेतो, कारण ते भटुरे आणि भाजी बघूनच एवढी भूक लागली आहे ना, तर असं आहे. आणि माझं कसं असतं की सकाळी मी साधं पाण्याचा एक ग्लास घेते, त्यानंतर सॅलड ज्यूस, कधी आता लाडू बनवून ठेवले त्याची रेसिपीवर वर्षा रेसिपीजवर मी पूर्ण रेसिपी व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
तर तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर तो एक लाडू खाल्ला तरी बारा एक वाजेपर्यंत भूक लागत नाही. आता हाऊसवाईफ म्हटलं तर घरामध्ये सतत खाणंसुद्धा चांगलं नाही, कारण जेवढं काही खाऊ तेवढं आपल्याला जिरवायचं असतं. आणि आपण म्हणतो की व्यायाम कशाला करायचा, हालचाल तर भरपूर होते, पण नाही, व्यायाम गरजेचाच आहे. फि शरीर फिट राहण्यासाठी व्यायाम गरजेचा आहे. फिट राहण्यासाठी तुम्ही व्यायाम केलाच पाहिजे. आता इथे मस्त छोले भाजी, भटुरे आणि कांदा आणि लिंबू मस्त सर्व करतोय. तर आता जेवण झालं आणि पुन्हा किचन क्लिनिंग. तर असं दिवसभरात माझी भरपूर सारी कामं झाली आणि ही रोजची रोज काही ना काही कामं असतात बघा. तर आता सगळं आवरून झालेलं आहे आणि रोज रात्री असं आवरून ठेवलं ना की सकाळी अगदी फ्रेश आपण उठल्या उठल्या असं किचन स्वच्छ असलं ना की खूप फ्रेश मूड होतो आपला, सगळी कामं आपण झटपट आवरतो. तर असं आहे. तर असं हे मी माझं रोजचं डेली रुटीन असतं किचन क्लिनिंगचं आणि हे सकाळ संध्याकाळ माझं असं मी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. तर मला किचन नेहमी स्वच्छ लागतं, पसारा वगैरे असलेला मी सगळं नीटनेटकं ठेवते. तर आता इथं मुलांचं अजून हे चाललेलं आहे. तर त्यांनी स्क्रीनवर असं वेगवेगळे व्हिडिओ सॉन्ग लावलेले आहेत, तर ते बघतात, म्हणजे सर्च करत असतात कसं लावायचं वगैरे. तर हे त्यांनी सरांनी त्यांना दाखवून दिलं, त्यामुळे मग ते सगळे फंक्शन असे बघून घेत आहेत. तर असं मुलांनासुद्धा आपण वेळोवेळी हे नॉलेजसुद्धा देणं गरजेचं आहे आत्ताच्या याच्यामध्ये. तर मुलं असं लॅपटॉप वगैरे सगळं टी व्हीवरसुद्धा, गुगल टी व्ही असल्यामुळे त्यावर सारखं सर्चिंग असं काही ना काहीच करत असतात. त्यामुळे टेक्नॉलॉजीचंसुद्धा नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. आता मुलांचं त्यांचं काम चाललेलं आहे आणि त्यानंतर इथे बघा मी माझा स्किन केअर. तर आता ही जी मी क्रीम केलेली होती तर याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवर बघा. जर आपल्या टाचांना भेगा पडलेल्या असतात, आता थंडी वगैरे हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही शेतात काम करत असेल तर भेगा वगैरे पडतात बघा, कधी कधी तर रक्तसुद्धा येतं. मग ह्या हे क्रीम आहे ना मी बनवून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवली तरी चालते, बाहेर ठेवली तरी चालते, कारण याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर हे इथं मी पायांना असं संध्याकाळचं लावते आणि सॉक्स घालून ठेवते. आता मी जरी घरात आहे तरी पण माझं असं थंडीमध्ये बघा असं अंगठ्याला पायाच्या आणि टाचांना थोड्याशा लाईटली अशा भेगा पडलेल्या वाटल्या, म्हणून मग मी हे लावत असते. असं मी करून ठेवते, म्हणजे जवळजवळ एक दोन आठवडेसुद्धा हे राहते क्रीम आणि खराब होत नाही. तुम्ही हवं तर फ्रीजमध्ये ठेवून नॉर्मलला काढून ठेवायचे आणि नंतर पायांना रात्री झोपण्या अगोदर लावायचे आणि असं सॉक्स घालून ओव्हरनाईट ठेवायचं, सकाळी पाय एकदम क्लीन होतात बघा. तर मेणबत्तीपासून बनवलेली क्रीम आहे ती आणि विशेष म्हणजे खराब वगैरे होत नाही, स्मेल खूप छान येतो आणि पाय अगदी मुलायम होतात बघा. तर भेगांना वगैरे तुम्ही लावत चला, अगदी पायांच्या भेगा क्लिअर होतात आणि पाय स्मूथ आणि अगदी प्लेन होतात बघा. तर मला फरक पडला आहे म्हणून मी कंटिन्यू करते, तर तुम्हाला पण मी ते दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती क्रीम बनवून घरी लावू शकता असं.
तर आता हे असं आपण वाढत्या वयामध्ये स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. भरपूर सारे आपल्याला शारीरिक काही ना काही होत असतात, पायांना भेगा पडतात, केस गळतात किंवा बघा बघा कधी कधी म्हणजे खूप असं स्थूलपणा वाढतो, वजन वाढतं, त्यामुळे व्यायाम वगैरे स्किनची पण काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तर मी निंजनचं आयुर्वेदिक फेशियल किट आणलं होतं होलसेल शॉपमधून आणि तर ते मी एकदा केलं होतं. तर मी जवळजवळ दोन ते तीन महिन्यातून घरच्या घरीच करते, तेवढं स्किन छान राहते. आणि कसं होतं की वाढत्या वयामध्ये स्किन लूज लटकती होते आणि सुरकुत्या पडायला लागतात, त्यामुळे जर असं वरच्यावर आपण स्किनची काळजी घेतली तर खूप छान टाईट राहण्यास मदत होते, ग्लो येतो स्किनला. आणि व्यायाम नियमित केल्याने बघा पिरियड्स रेग्युलर येत असेल तर चेहऱ्यावर ग्लो कायम टिकून राहतो, आपली स्किन पण टाईट होण्यास मदत होते. अगदी तुमचं आत्ताचं वय आहे तर त्याच्यापेक्षा तुम्ही पाच ते सहा वर्षांनी कमी दिसायला लागता आणि खूप स्किन छान आपली राहते. तर आता बघा माझी ऑइली स्किन म्हणजे मिक्स आहे, तर कधी कधी ड्राय पण पडते, तर त्यामुळे मी असं घरच्या घरी करते. तर या अगोदर पण मी तुम्हाला कॉफीचा पॅक, पुन्हा मसूर डाळीचा पॅक घरच्या घरी कसा करायचा याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. तर आता त्या ज्या क्रीम आहेत ना तर त्या खूप ड्राय झालेल्या आहे फेस पॅकची, तर मी त्यामध्ये रोज वॉटर ॲड केलेला आहे. परंतु बघा तर कधी कधी काय होतं, ड्राय जरी क्रीम असली ना तरी ती रोज वॉटर त्याच्यामध्ये मिक्स करून लावायची आहे. कधी कधी होलसेल शॉपमधून आपण किट आणतो आणि ड्राय क्रीम असतात काही काही वेळेला, तर आपण एक्सपायरी तर एक्सपायरी बघून आणायचं आणि आपण जरी ड्राय असेल तरी आपण आता त्याच्यामध्ये रोज वॉटर मिक्स करून आपण लावू शकतो, म्हणजे त्या आपण काहीतरी सोल्युशन त्याच्यावर शोधू शकतो. तर मी आणले तेव्हा मी एक ते दोन वेळा त्याचं फेशियल केलेलं आहे स्किनला, परंतु आता एका किटमध्ये तीन ते चार वेळेला सहज होतं आपण घरच्या घरी केलं तर, आणि बाहेरून करून घेतलं तर मग दोन वेळेला होतं, तर असं आहे. आता इथे बघा ते मी लावून घेतलेलं आहे क्रीम आणि ती असं तिने खूप छान ग्लो येतो. तर ती आहे ना म्हणजे खूप ड्राय झालेली आहे, तर मी थोडे थोडे असं त्याच्यावर रोज वॉटर मिक्स करून स्किनला असं मसाज केलेला आहे. आणि कधी पण तुम्ही घरच्या घरी जर फेशियल करत असाल ना तर झोपण्या अगोदर करा, म्हणजे रात्रभर कसं आपण रिलॅक्स असतो आणि मग सकाळी उठल्या उठल्या पाहिलं ना तर खूप छान ग्लो येतो स्किनला आणि स्किन पण छान राहण्यास मदत होते. तर आता इथे टी व्ही बघता बघता मी असं करत आहे. तर असं हे माझं काही ना काही सारखं चालूच असतं आणि आपण त्या वेळेचा उपयोग पण केला पाहिजे. म्हणजे जरी हाऊसवाईफ होममेकर असतो तर आपण म्हणतो की घरामध्ये काय कामं असतात, परंतु भरपूर कामं असतात काढली तर. आणि त्याचबरोबर आपण स्वतःकडे जर असं लक्ष स्वतःला जर आपण कशात ना कशात गुंतवून घेतलं तर दिवस पूर्ण आपला बिझी जातो.
तर कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, परंतु त्याचा परिणाम आपल्यावर किती करून घ्यायचा हे आपल्या हातात असतं. त्यामुळे नेहमी स्वतःमध्ये बदल करा, स्वतःला घडवा, स्वतःचं आत्मपरीक्षण करा. खूप सारे बदल तुम्हाला दिसून येतील आणि आपल्या परिस्थितीनुसार आपण त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. तर आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या काही छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. बघा तुम्हाला आठ दिवसातच तुमचं म्हणजे बदल घडून येईल आणि रुटीन तुम्ही असं शारीरिक रुटीन असं ठेवा. तर सकाळपासून ते रात्रीपर्यंत मी माझं शारीरिक रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर नक्की तसं फॉलो करून बघा. खूप सारे बदल घडून येतील आणि काळानुसार स्वतःत बदल करा. अशी स्किनची वेळोवेळी काळजी घेत चला, म्हणजे स्किन पण छान राहते, टवटवीत राहते. तर माझा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय बाय. सगळ्यांना गुड नाईट आणि काळजी घ्या.